Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती तुमचा प्रतिनिधी सय्यद शेख यांच्यामार्फत सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सगळ्यांचं हार्दिक स्वागत या चॅनलवरती.
तसेच शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे भाग 26मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत. मी Rama Agrotech प्रतिनिधी रामकृष्ण सातव.
तर शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे भाग 26वा, यामध्ये पेरूचा आज आहे भाग 3. आपण पहिला पेरूचा भाग बघितला, दुसरा भाग बघितला. पहिल्या भागामध्ये बघितला आपण रोप लागण, पाणी व्यवस्थापन. दुसऱ्या भागामध्ये बघितला आपण शेंडा छाटणे, पाणी व्यवस्थापन, खत नियोजन. आज आहे पेरूचा भाग तिसरा.
शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपण बघणार बहार किती दिवसांनी धरायचा.
साहेब काय आपण पहिला भाग पहिला दोन आपण बरोबर माहिती सांगितली. झाड आपलं योग्य झाले आता धरण्यासाठी, बहार धरण्यासाठी.
हो,
तर बहार धरण्या अगोदर काय नियोजन करावं लागतं आपल्या शेतकरी बांधवांना सांगा बरं, ते काय करावं लागतं नेमकं?
ज्यावेळेस आता आपलं झाड पूर्ण तयार झालेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला बहार आता धरायचा आहे.
अच्छा, हां हां.
त्याच्या अगोदर पूर्णपणे 15 ते
मला एक प्रश्न मध्ये विचारत होता, बहार कधी धरावा शक्यतो साधारणतः?
साधारणतः हा बहार आपल्याला जानेवारीमध्ये धरायचा आहे.
जानेवारी. अच्छा, हां हां.
जानेवारी तर नसेल तर जून आणि जुलैमध्ये आपण बहार,
सगळ्यात महत्त्वाचा बहार लोक म्हणतात जानेवारी बहार चांगला असतो, पण जर समजा चुकून फिरलं तर आपण जून जुलैमध्ये, म्हणजे आता ठरलं बहार धरायचं आपला जानेवारी किंवा जून जुलैमध्ये.
हो, जून आणि जुलैमध्ये बहार धरायचा आहे. हां,
बहार धरण्या अगोदर नियोजन आमच्या शेतकरी बांधवांना सांगा तुम्ही काय करायचं आपल्याला ते.
ज्यावेळेस आपल्याला बहार धरायचा आहे त्याच्या अगोदर 15 ते 20 दिवस पाणी पूर्णपणे बंद करायचं आहे.
हां, म्हणजे पूर्ण पाणी बंद करायचं.
बंद करायचं आहे.
बार
बंद केल्यानंतर ना त्याला आपल्याला वरनं पोटॅशची फवारणी म्हणून त्याच्या
आपलं रामाचं पोटॅश, रोडो पोटॅश, अच्छा वापरू शकतो.
रॅडोके म्हणून पण आपण वापरू शकतो.
कशासाठी ते काय काम करते?
त्याच्यानंतर पोटॅश म्हणजे जे
पण त्या अगोदर आपलं त्या अनावश्यक छाटणी करावं लागेल ना, अनावश्यक काढायची.
हां म्हणजे अनावश्यक जे काड्या आहेत त्या त्याची छाटणी करायची आपल्याला,
हां, म्हणजे आवश्यक थोडे ठेवायचे, अनावश्यक काढायच्या, छाटणी करायच्या, म्हणजे थोडक्यात गर्दी कमी करायची झाडाची.
छाटणी करायच्या, पूर्णपणे गर्दी कमी करायची आहे आणि नंतर घ्यायचे.
हां, आणि आपल्याला पोटॅशची फवारणी घ्यायची. त्यांना काय फायदा होतो पोटॅशची फवारणी घेतल्यानं?
जे झाड पूर्णपणे वाढत होतं ते पूर्णपणे आपलं थांबल्या जातं,
बरं, झाडाचा ग्रोथ थांबला जातो आणि काडी स्टोरेज तयार केलं जातं.
थांबलं जातं, तयार केलं जातं.
म्हणजे आपली ही बहार धरण्या अगोदर प्रोसेस आहे की पाणी बंद करणे आणि त्याला पोटॅशची फवारणी करणे. आणि मात्र खत व्यवस्था खालून.
खालून खत व्यवस्थापन आपण ज्यावेळेस छाटणी झालेली आहे त्याच्यानंतर आपलं पहिलं डोस आपण देऊ शकतो डायरेक्टली आपलं बायोसमृद्धी पेरू पेशलचा.
हां, बरं. नाही नाही, माझं काय मत होतं जे आपण खालून बेसळ टाकतो म्हणा किंवा सेंद्रिय खतामध्ये काय वापरू शकतो आपण? खाली बेसळा पर्याय काय वापरू शकतो आपण?
आपण शेणखत, कोंबडी खत, लेंडी खत वापरू शकतो.
म्हणजे बेसळ पर्याय आपण वापरू शकतो, म्हणजे टोटली सेंद्रिय वापरू शकतो.
हो, वापरू शकतो, चालू करू शकतो.
त्यानंतर पुढचं आपलं नियोजन चालू करू शकतो. बरं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता साहेब, बहार कधी धरावा? झाडाचं साधारणतः वय किती असावं, किती महिन्याचा बहार धरला पाहिजे आपण?
आता जा बहार धरताना आपल्याला ही आपण सर्रास जे शेतकरी आहेत आपण ही बहार धर 7 ते 8 महिन्यांनी धरला पाहिजे,
हां, पण झाड तर लहान असतं साहेब त्या टायमाला, कसं काय धरू शकता तुम्ही? जास्तीत जास्त कधी धरू शकता बहार तुम्ही?
जास्त आणि 9 ते 10 महिन्यानंतर.
आता काही लोक लवकर धरतात 7 ते 8 महिन्यात, बरोबर का?
हां हां,
त्या फक्त झाडाची वाढ होते. आणि जर आपण 9 ते 10 महिने झालं झाड स्ट्रॉंग होतं आणि वाढ जातं.
स्ट्रॉंग होता, उत्पन्न वाढलं जातं.
म्हणजे 7 ते 8 महिन्यापर्यंत धरू शकता का? शेतकरी बघा, सगळ्यांना प्रश्न असतो, काही लोक 6 महिन्यात धरतात, काही लोक 7 महिन्यात धरतात, काही लोक 8 महिन्यात धरतात. पण शक्यतो आमचं मत आहे की 9 ते 10 महिन्यात जर धरलं तर झाड स्ट्रॉंग राहणार आणि फळ तुमचं स्ट्रॉंग असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं 7 ते 8 महिने म्हणजे फक्त झाडाची वाढ होते. आणि जर आपल्या व्यवसायदृष्ट्या बघितलं, आपल्याला उत्पन्न जर काढायचं असेल तर शक्यतो शेतकरी मित्रांनी 9 ते 10 महिन्यानंतर बहार धरलेला योग्य असेल. सातव साहेब, आपल्याला आता बाग धरली आपण, बहार धरलाय काय, ह्याला कळी करण्यासाठी आपण रामायण प्रोडक्ट काय वापरू शकतो? कळीसाठी भरपूर कळी निघायला पाहिजे आपल्याला.
आता सर आपण बहार धरलेला आहे, छाटणी ही केलेली, त्याच्यानंतर ना आपण स्टीम ग्रो आणि रामा मॅजिक कळी, हां स्प्रेसाठी
हां हां हां, स्टीम ब्रो कशासाठी? हे वरून स्प्रेसाठी. त्याचं प्रमाण किती वापरू शकतो आपण 200 लिटर पाण्याला?
200 लिटर पाण्याला रामा मॅजिक घ्यायचं आपल्याला 1.25 ml आणि स्टीम ग्रो घ्यायचं 1.25 ml ग्रॅम ml वापरायचं.
अच्छा, मग साधारण 200 लिटरला 250-250 घेऊ शकतो. त्यांना फायदा काय होतो आपल्याला?
त्याचा फायदा असा होणार की ग्रोथमध्ये वाढणार, कळीची संख्या वाढवणार.
हां, कळी भरपूर वाढणार, बरोबर.
हां,
बरं, महत्त्वाचं झालं कळी. खालून काय द्यावं लागेल आपल्याला त्यासाठी, कळीसाठी?
कळीसाठी आपल्याला खालून द्यायचं आहे पेरू पेशल,
Rama Agrotech Biosamruddhi पेरू स्पेशल.
पेरू पेशल 5 लिटर मायक्रोन्यूट्रिएंट आणि रूट मॅजिक.
बरं, अजून दुसरं काय? रूट मॅजिक. म्हणजे आपल्याला खालून बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला बहार झाल्यानंतर पहिला डोस द्यायचा आहे बायोसमृद्धी पेरू स्पेशल, मायक्रोन्यूट्रन 555 1 लिटर, रूट मॅजिक 250 ते 500 ग्राम पर एकर. हे झाला खालून. आणि वरून जे आपण देतो स्प्रे तो स्टीम ग्रो 1.25 मिलीने आणि राम मॅजिक 1.25 मिलीने कळी काढण्यासाठी. झालं कळी, आपलं कळी नाही झालं. आता झालं आपलं सेटिंग झालं. आता कधी काय होतं ह्यावरती आपल्याला खरड्या टाईप रोग येतो. कधी काय होतं, थंडी दिवस असतात, पाणी जमा होतं, ऊन पडलं की ते फळ खात जातं. त्यासाठी आपण काय वापरू शकतोय रामायणचं?
रामा ॲग्रोटेकचा आपण बायो युनिटर वापरू शकतोय 2.5 ml.
हां हां,
आणि त्याच्यानंतर आपलं nim_karanj आणि कापूर ही संपूर्ण रोगावरती चालतं आहे आपल्या, त्यासाठी आपण nim_karanj कापूर पण वापरू शकतोय.
बरं, वापरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, पेरू बागेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा येणारा रोग म्हणजे जमिनीतून म्हणजे निमॅटोड. निमॅटोडला मार्केटमध्ये भरपूर मोठी मोठी भारी भारी औषधं आहेत, खूप महाग आहेत, पण ते जास्त वापर केला तर झाडाचं लाईफ कमी होऊ शकतं. आपल्याकडे रामा ॲग्रोचं ओरिजिनल रामा ॲग्रोचं nim_karanj 1 लिटर एकरी आणि त्यात 250 ग्रॅम कापूर गरम करून टाकायचा आहे. त्यात महिन्यात एकदा सोललं तर निमॅटोड तुमचं कंट्रोलमध्ये येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निमॅटोड कंट्रोलमध्ये यायचं असेल, निमॅटोडला उपाय नाही, निमॅटोड 100% कव्हर होऊ शकत नाही. त्याला उपाय म्हणून आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण nim_karanj कापूर देऊ शकतो. त्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिकला बगल देत तुम्ही जर सेंद्रिय खताचा वापर केला तर निमॅटोड आपला कंट्रोल होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर कंटिन्यू सातत्याने प्रत्येक महिन्याला nim_karanj कापूर वापरत राहिला तर तुमच्या बागेत निमॅटोड कसा गायब झाला तुम्हाला कळणार पण नाही, ही आमची खात्री आहे. आता nim_karanj कापूर पण सांगतो, पण अजून काय उपाय आहे का प्रिव्हेंटिव्ह त्याला बाबा निमॅटोड कंट्रोल व्हावा म्हणून?
हां, आता शेतकरी बांधवांना काय केलं पाहिजे माहिती आहे का? आता हे आपलं 12,000 एक एक झेंडूची पण मधनं लागवड केली तरी चालू शकते.
आता साधा बघा, आपण काय म्हणतो, उन्हाळ्यामध्ये आपण तीळ लावा म्हणतो.
हा,
हां, पावसाळ्यामध्ये झेंडू लावावा आणि हिवाळ्यामध्ये मोहरी.
झेंडू लावा म्हणतो, मोहरी.
त्याने काय होतं, निमॅटोड कंट्रोल होण्यास मदत होते.
हो.
शेतकरी मित्रांनो, हा एक आपला घरगुती उपाय किंवा शेतकऱ्यांचा उपाय. आणि आपलं nim_karanj वापरायचं वापरायचं, पण सोबत त्याला प्रिव्हेंटिव्हसाठी तुम्ही ही रोपं पण लावू शकता, त्यांना तुमचा निमॅटोड कंट्रोल होण्यास मदत होते.
शेतकरी मित्रांनो, आज आपण तिसऱ्या भागामध्ये बहार व्यवस्थापन,
सगळ्यात महत्त्वाचं कळी किती सेटिंग करायची, कळी कशी सेटिंग करायची ते आपण आजच्या बहारामध्ये पाहिलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या अशाच प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी पाहत राहा आपला लाडका कार्यक्रम, सगळ्या महाराष्ट्राचा आवडीचा कार्यक्रम, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. नमस्कार.
नमस्कार.